एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 47 लोकांनी मतदान केलेलं आहे. 70% होय म्हणतायत, 30% नाही म्हणतायत. आता आपण झालो सिंचन व्यवस्थेपर्यंत. आता त्याच्या पुढे जाऊन तुम्ही काय करणार? पाईपलाईन, अजून काय, शेततळं, हे झालं. समजा तिथं बांधकाम असेल, पक्क कच्चं जे काय आहे, तर मग ज्यावेळेस आपण एखाद्या प्रकल्पासाठी फाईल बनवतो, 48 लोकांनी मतदान केलेलं आहे. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? होय म्हणणार 69%, नाही म्हणणार 31%. मग ह्याचं ज्यावेळेस आपण एखाद्या प्रकल्पासाठी कर्ज फाईल करतो किंवा एखाद्या काय म्हणतात त्याला, सरकारी सरसंयुक्त मोजणी काय, सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी जसं आपण बरोबर सगळं व्यवस्थित नाही का सगळं बनवतो, तर सेम तसंच आहे की तुम्ही लाभार्थी बाधित आहात, तर याच्यासाठी ज्यावेळेस सरकार जे काही कागदपत्र गोळा करत आहे त्यांच्याकडून जर अनावधानाने काही गोष्टी राहिल्या किंवा ठीक आहे, एवढ्या सगळ्या व्यापात लक्षात घ्या, तुम्हाला जरी तिथं नेमणूक केली तर एवढं म्हणजे विचारच करू शकत नाही तुम्ही की एवढ्या कागदपत्रात असं समजा की एक अनावधानाने काय राहिलं तुमचं, तर त्याचा पट्टीमध्ये फटका पडणार आहे तुम्हाला. लक्षात आलं का? कुणाचं किती पट काय पट, लक्षात आलं का? ते तुम्हाला मागे देखील सांगितलेलं आहे. मग आता आपण कुठपर्यंत आलो की एक मुख्य रंगीत प्रतींचा संच तिजोरीत आणि इतर गोष्टींचा संच कुठं, तर बाबा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये वेगवेगळे 3 संच. मग आता प्रति कुठपर्यंत आले आपण? पाईपलाईन असेल, ठिबक सिंचन असेल, तुमचं शेततळ असेल, जे काही असेल सिंचन व्यवस्थेला पूरक गोष्टी तिथं ह्या करण्यासाठी. आता अजून काय असू शकतं ह्याच्यात, कोणाला वाटत असेल माझ्याकडून काय राहतंय तर तुम्ही इथं मेन्शन करू शकता. लक्षात आलं का? कारण काय हे कसं आहे, आपलं प्रचार प्रसार आणि प्रबोधनात जनजागृतीचं काम आहे, जनहितार्थ सगळ्यांसाठी, तर तुम्ही देखील तिथं सुचवू शकता. मग काय आहे की पुरावा दाखल म्हणजे काय आहे की थोडक्यात आता ते कसं आहे काय मला माहित नाही, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, त्या हिशोबाने जर का पुरावा असेल तर त्याचा पाठपुरावा होईल, नाहीतर 49 लोकांचं मत आलेलं आहे. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 69 होय, 31 नाही. लक्षात आलं का? मग आता आपण आलो सिंचन व्यवस्थेतील स्रोतांपासून इतर व्यवस्थेपर्यंत, बांधकामापर्यंत. लक्षात आलं का? मग आता ह्याच्यामध्ये काय की बाबा सरकार मान्य जे कोणी मूल्यांकन व्हॅल्यूवर आहेत तर त्यांचे तुमच्या ज्या काही भागात ज्यांचे मान्य होतात न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये तुम्हाला माहिती असेल की बाबा आता पुढचा टप्पा आहे फळबागांचा.
त्यानंतर वनझाडांचा. लक्षात आलं का? तर हे कसं आहे की गुणपत्रिकेसारखं आहे. इथं तुम्हाला किती गुण मिळाले तर त्याची सगळ्यांची पटीतली गोळाबेरीज असं करत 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 एखादं नुकसान भरपाई आदेश अवॉर्ड तयार होत असतो. लक्षात आलं का? तर अशा गोळाबेरीजमध्ये आजचा प्रश्न आहे की एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? यस म्हणणारे 69%, नाही म्हणणारे 31%, 49 लोकांनी मतदान केलेलं आहे. हा झाला शेतजमिनींचा विषय. आता महामार्गालगतच्या जमिनींचा सेम, त्याच्यामध्ये काय की हे तर आधार झालेच तुम्हाला शेतजमीन म्हणून, पण आगाऊ तुमच्याकडं काय एक मूल्यांकनाचा जो आहे विषय तर तो तुम्हाला मार्गिकेलगतचा म्हणून भेटतो. तर ते मूल्यांकन तुम्ही करून ठेवलेलं आहे का? लक्षात आलं का? मग साहेब कधी येणार आहेत, काय येणार आहेत, कसं येणार आहेत, काय त्यांची सगळी लावाजमा सोय वगैरे. विकास कलेक्शन नमस्कार म्हणतायत, तर ते करणं गरजेचं आहे आपल्याला. लक्षात आलं का? जे काही त्यांची मानधन आहे ते देऊन त्यांना, आलं लक्षात, त्यांच्याकडून प्रत्यक्ष स्थळ पाणी वगैरे करून, लक्षात आलं का? ते मूल्यांकन झालं. 51 लोकांचं मत आलेलं आहे. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 69% होय म्हणतायत, 31% नाही म्हणतायत. मग इथून पुढे जाऊ आपण. मार्गिकेलगतचं झालं. मार्गिकेच्या पासून 50 मीटर, लक्षात आलं का? बऱ्याच शेतकऱ्यांच्या विहिरी, बोरवेल, बागायत त्यांच्या नोंदी नाहीत, त्यांना फटका बसणार. मी काय म्हटलं मगा, सुरत चेन्नईचा पण प्रश्न होता ना, नकारार्थी समजा ठीक आहे, आता तुमचं मत ठीक आहे, मला सौजन्याने घ्यावं लागतं.